दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत साई साक्षीनं तसेच त्यांच्याच भूमीतून करण्यासाठी देशविदेशातील भाविकांनी साईनगरीमध्ये गर्दी केली. मध्यरात्री 12च्या ठोक्याला साईनामाच्या गजरानं आणि फटाक्यांच्या आतिषबाजीनं साईनगरीचा आसमंत उजळून गेला. नववर्षाचा श्री गणेशा साई दर्शनानं शिर्डीतून करण्यासाठी अनेक भाविक आवर्जून साईनगरीमध्ये दाखल झाले. 31 डिसेंबरच्या रात्री साई मंदिर दर्शनासाठी खुलं ठेवलं गेलं. सायंकाळी सरत्या वर्षाची शेवटची आरती झाली, तर 1 जानेवारीला दुपारी नववर्षातील साईबाबांची पहिली आरती झाली. नववर्षाच्या स्वागतासाठी साईनगरी नटली असून समाधी मंदिर आणि परिसरामध्ये बंगलोर येथील साईभक्त B. A. Basavaraj यांच्या देणगीतून फुलांची आकर्षक सजावट केली गेली आहे. सध्या संपूर्ण साईनगरीत दिवाळीचा माहोल असून नगर परिषदेसह अनेक हॉटेल्स, लॉजेस, रेस्टॉरंटवर देखील विद्युत रोषणाई केली गेली आहे. यामुळे संपूर्ण साईनगरी उजळून निघाली आहे. 31 डिसेंबरला दुपारनंतर भाविकांच्या गर्दीचा ओघ वाढला. अनेक पदयात्रीही सायंकाळपर्यंत शिर्डीत दाखल झाले. सायंकाळनंतर सगळे रस्ते भाविकांनी फुलून गेले. मध्यरात्री 12च्या ठोक्याला साई मंदिरामध्ये भक्तांनी एकच गर्दी केली. यात अनेक VVIPंचाही समावेश होता. साईनामाच्या गजरानं अवघा परिसर दणाणून गेला. शहरात बाहेर फटाक्यांची आतिषबाजी केली गेली. विविध रंगी आतिषबाजीनं अवघा आकाश उजळून निघालं. रात्रभर भाविकांनी रांगा लावून बाबांचं दर्शन घेतलं. तर द्वारकामाई आणि चावडी मंदिर परिसरात देखील भाविकांनी मोठी गर्दी केली. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, संरक्षण प्रमुख रोहिदास माळी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रसादालय, भक्तनिवासासह विविध विभागांचे प्रमुख कर्मचारी भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी काळजी घेत आहेत. साई संस्थाननं वर्षारंभानिमित्त शिर्डी महोत्सवाअंतर्गत विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन प्रसादालय रात्री 1 तास अधिक सुरू ठेवलं. तर मंदिर परिसर आणि भक्तनिवास परिसरामध्ये हजारो चौरस फुटांचे मंडप उभारले गेले. ठिकठिकाणी प्रथमोपचार केंद्राची, रुग्णवाहिकांची व्यवस्था केली गेली. सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात आलंय. कलकत्ता येथील सुजय खंडेलवाल या भाविकानं रिशू वडा या नावानं भाविकांना साई दरबारी नववर्षाच्या स्वागताची मेजवानी उपलब्ध करून दिली. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.